नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. काल धाराशिव शहरामध्ये भानूनगर भागामध्ये एक घटना घडलेली आहे. ती घटना जीवघेणा हल्ला झाला, पण तो हल्ला का झाला, कशासाठी झाला याची खरीखुरी माहिती घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोत. आपल्यासमोर ज्याला मारहाण झालेली आहे, बेदम मारहाण झालेली आहे, तो तरुण या ठिकाणी आहे. त्याचं वय साधारणपणे तीस वर्षे सांगताय. किती वर्षे?
चौतीस.
चौतीस वर्षे सांगताय. आणि हे का झालं तर हे तरुण एकमेकाचे मित्र आहेत आणि हे मित्र आपला हा विजय खेमा राठोड या तरुणानं पृथ्वी, काय नाव त्यांचं,
पृ पृथ्वीराज पाटील.
पृथ्वीराज पाटील याला सहज काय सूचना केली ही त्यांच्या तोंडातून ऐकायचं आपल्याला. आणि ती सूचना केल्यामुळं हे प्रकार घडला आहे. आणि असा घडला आहे की रॉडनं मारहाण झाली, प्राणघातक हल्ला झाला आहे आणि त्याला वेगळं वळण कसं लागलं आहे, कारण नगरपालिका तोंडावर आलेल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या तोंडावर आलेले आहेत, पंचायत समिती तोंडावर आलेली आहे आणि राजकारणाचं काम या राजकारणामध्ये हे एक पक्षातला कार्यकर्ता, ते एक पक्षातला कार्यकर्ता, आता असं होणार आहे. आणि असं होत असताना एखाद्या मुलाचा जीव जावा आणि त्याला राजकारणाचं वळण यावं असं राजकारण नसतं. म्हणून या राजकारणाचा जो काय मुद्दा आहे तो मुद्दा आपण त्या पोराच्या तोंडून ऐकायचं आहे. आपल्यासोबत आहे ज्याला बेदम मारहाण केली असा तरुण आहे विजय खेमा राठोड. वय वर्ष किती म्हणलं तुम्ही?
चौतीस चौ
चौतीस वर्षे. आणि हा तरुण काय सांगतोय आपण विचारूया. काय विजयराव, कसं नेमकं कारण सांगायचं, स्पष्ट सांगायचं.
हो हो.
ते राजकारण करणाऱ्या माणसाने करू द्या, पण पोलीस डिपार्टमेंटच्या आणि न्यायालयाच्या बाबतीमध्ये सत्यतेला महत्त्व असते.
हो हो.
आणि उद्या कितीही तपासण्या झाल्या तर या सत्यतेमध्ये एकही चूक होता कामा नये, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हो. हो.
आणि भावी काळामध्ये असा हल्ला कुण्याच तरुणावर कोणत्याही माणसानं करू नये याच्यासाठी आपल्याला सांगायचं आहे.
हो. हो.
नेमकं तुम्ही भान भानूनगरमध्ये राहता है ना, मग ज्या ठिकाणी तुम्हाला मारहाण झाली तिथं तुम्ही गेला होतात का तिथं घरच आहे तुमचं?
हो हो. हो. हो, मी राहायलाच तिथं आहे आणि माझ्या शेजारीच तो दुकान आहे.
बर,
ते जे फॅब्रिकेशनचं शिवशक्ती म्हणून फॅब्रिकेशनचं दुकान आहे आणि तो पृ पृथ्वीराज पाटील माझा मित्रच आहे.
हां हां
आणि कालचं जो प्रकरण घडलं किंवा ते व्हिडिओ जो व्हायरल होईल त्याचं म्हणजे अजून लोकांना त्याचं खरं काहीच माहीत नाही.
व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओमध्ये काय नेमकं?
हो. व्हिडिओमध्ये जे आहे का ते घटना असे घडलेले की ती पृथ्वीराज पाटील जो आहे तो आणि त्याचे चार पाच मित्र कंटिन्यू त्याच्या दुकानात बसतात अ, आणि वेगळ्या प्रकारचे नशा किंवा गांजा वगैरे वगैरे पितात आणि तिथून अ, जे महिला फिरायला येतात त्यांना अ, वाईट नजरेने बघणे, छेडछाड करणे किंवा अश्लील अ, चाळे करणे, हे असे प्रकार तिथं चालू आहेत.
हां हं. बर. हां. हां.
मग हे अ, माझ्या शेजारच्यांनी मला सांगितलं अ, की विजू, असं अ, तिथं प्रकार होत आहे, तू अ, त्या मुलांना एकदा अ, भेटून सांग त्यांना, इथं थांबत जाऊ नका, महिला इथून जातेत येतेत, अ, गाणं वेगळे लावणे अ, किंवा हसणे किंवा असे अ, अश्लील चाळे, वाईट नजरेने बघणे हे चालू आहे.
हं.
तू जाऊन बोल त्यांना, तुझा मित्र आहे तर तू बोल जाऊन, असं अ, मला अ, तिथल्या महिलांनी सांगितलं.
हं. बर.
मग मी तिथं गे ह्याच्या आधी त्याला दोन वेळेस सांगितलं होतं, पण त्यानं काय ऐकलं ना. काल पण तसंच, पण माझ्या घरचेही तिथून गेलते, तर माझ्याही घरच्यांना त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला.
हं, हं, हं. बर बर.
हां, आणि मग मी तीच विचारण्यासाठी, माझं घर बाजूलाच आहे आणि ती विचारण्यासाठी तिथं गेलो.
हं.
मी म्हणलं, पृथ्वीराज, तुला ह्याच्या आधी दोन वेळेस सांगितले, तू असे प्रकार का कशामुळं करायला लागलास काय? तर ते म्हणलं, तू काय लोकाचे गुत्ते घेतलास का, तुला काय करायचंय? आ, अ, असं मलाच अ, हे म्हणजे हे अ,
ज्या महिलांनी तुम्हाला तक्रार केली त्या महिला हे सांगू शकतील का न्यायालयामध्ये अगर पोलीस स्टेशनमध्ये की अशा अशा पद्धतीची आम्ही तक्रार विजयकडे केली आणि विजयनं विचारलं आणि विजयनं विचारलेला मनात राग धरून त्या संबंधित पोरावाने ह्याला जीव घेणा हल्ला केला आहे, अशा पद्धतीनं सांगू शकतील?
हां. हो हो. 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 हम्म, हम्म. हो हो. हो, सांगते सांग.
बरं, मग पुढं काय झालं नेमकं?
मग नंतर मी तिथं गेलो अ, दुकानावर, अ, त्याला म्हणलं, पृथ्वीराज, तू कशामुळं अजून असे करायलास, ही लोक घेऊन बसत जाऊ नको तू इथं, तर तुला काय करायचं, तू लोकांचे गुत्ते घेतला का म्हणून मला अ, वाकडं बोललं त्यानं.
हं. हं. हं.
आणि ते पुन्हा नंतर ते घटना घडली तिथं.
वाकडं बोलल्यानंतर तुम्ही काय केलं, जे काय केलं ते सांगा.
अ, हो, ते वाकडं बोलल्यानंतर अ, मी अ, माझ्याकडून ते अ, थोडं त्याला मारलं, नंतर त्यांनी पण.
म्हणजे तुम्ही चापट मारली अगर काय लातबोखी मारली असेल, त्याचा बदला म्हणून काय केलं त्यांनी?
हो. हो. हां, पुन्हा मला तिथं अ, मारलं आणि पुन्हा नंतर बाहेर आल्यानंतर अ, मिळून मारलं, तिघांनी मारलं.
किती जण होते?
अ, अ, रोहित निंबाळकर एक होता आणि अ, मंगेश भुजबळ आणि पृथ्वीराज पाटील हे तिघं.
हं. ही तिघ जणांनी तुम्हाला मारलं.
हो, तिघं होते.
चौथा कोणतर आहे म्हणल्यावर नाव माहीत नाही असं काय ते सांगितलं. हां,
हो हो, नाव ते ड्रायव्हर होता.
बर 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 बर
हां, आणि अ, ते बाहेर मला मारू मारून गेल्यानंतर अजून एक तासानंतर डबल आलते. ही कोणाला म्हणजे हे व्हिडिओ दाखवलं नाही, नंतर आलते, नंतर आमच्या घरावर दगडफेक.
बर. म्हणजे नंतर तुम्ही प्लॅन करून आले का ते?
हो, नंतर प्लॅन घेऊन नंतर चाळीस ते पन्नास लोक आलते.
किती जण आले होते? बरं, एकदम तुमच्या घरावर हल्ला केला?
हो, आणि हो, दगड वगैरे मारला, डायरेक्ट आल्यावर दग दगड फेकून मारत होते.
बर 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 बर.
हां.
तुम्हाला जे हाताला मार लागलाय ते कशाने मारलं गेले?
हो.
त्यांनी तिथं प मला पाईपानी वगैरे मारलेलं आहे, लोखंडी.
म्हणजे लोखंडी पाईपानं इथं मारलं, इथं मारलं, डोक्यात वगैरे काय मार आहे?
हो. हो हो. हो, लागले ना इथं, कोच पडलेलं.
बरं बरं. सी टी स्कॅन वगैरे केला आहे?
हो, केलाय केलाय.
काय म्हणते डॉक्टर?
अ, अ, थोडी जखम आहे म्हणले, औ- औषध गोळ्या दिलेल्या आहेत.
बर. म्हणजे प्राणघातक तुमच्यावर हल्ला केला आणि हा हल्ला महिलाची इज्जत वाचवण्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणाने त्याला सल्ला दिला, पण तो सल्ला त्याला सहन झाला नाही आणि म्हणून तुमच्यावर प्राणघातक हल्ला केला.
हो हो, झालं. हम्म. हो. हो हो. हां हां. हो.
अजून काय म्हणायचं तुम्हाला?
अ, काय नाही, ते नंतर डबल येऊन द दगडफेक केली आणि अ, ग- आमच्या इथल्या म्हणजे महिलांना पण तिथं अ, हो, अ, महा दगड अ, तिथं दगडफेक वगैरे केली आणि नंतर त्यांनी अ, जाताना म्हणले अ, की तुला आता जीवे मारतो आणि ते आकाश तावडे कोण आहे त्याला पण अ, जीवे मारतो आज दहा ते पंधरा दिवसात.
छेडछाड केली का? का भांडणात मारहाण? हं. आकाश तावडेचं नाव घेण्याची गरज काय? त्यांनी अचानक अच्छा आकाश नावाचं कसं काय घेतलं नाव?
हा, तेच मला माहीत नाही, कारण आकाश तावडे हे तिथं नव्हतेच.
हां हां हां. ही तर मित्रमित्रामध्ये भांडणं झाले, मग आकाशचं नाव घेण्याचं कारण काय?
हां. अ, तो एक फक्त माझा मित्र आहे म्हणून.
तुम्ही आकाशचा मित्र आहेत, म्हणजे तुम्हाला तुला आकाशनंच लावून दिले आणि म्हणूनच तू आम्हाला असा बोललाच असा त्यांचा संशय आहे, म्हणून आकाशचं नाव घेतलं, म्हणजे आकाश ह्याच्यात नाही.
हो, एवढंच. हां. हो, संशय. हो. हां, म्हणून आकाश आहे. आकाश इथं ह्याच्यात नव्हता, तिथं जागेवर सुद्धा नव्हता.
बरं, आता तुमच्या जीवितास भीती वाटते का?
हम्म. हो.
हां
हो, जीवित भीती वाटते. त्यांनी धमकी दिलेली आहे डायरेक्ट तिथं, तुला दहा ते पंधरा दिवसात तुला आणि आकाश तावडेला जीवे मारून टाकतो आम्ही.
हां, घरी येऊ. आता तुमची पोलीस डिपार्टमेंटकडे काय मागणी आहे?
अ, मी तक्रार केलेली होती इथं आणि आज सकाळी पोलीस पण आलते, येऊन अ, माझा जवाब वगैरे घेऊन गेलेला आहे.
हां, जवाबामध्ये हेच आहे मी.
हो, जवाबमध्ये हेच आहे जवाबामध्ये.
हां, बर.
फक्त एवढंच मला अ, पोलिसांना मागणी आहे की त्यांच्या म्हणजे कठोर कारवाई करू करण्यात यावी त्यांच्यावर.
याच्यात राजकारणाचा काही संबंध आहे?
याच्यात राजकारणाचा कसलाही संबंध नाही. यांनी मुद्दामून जाणून बुजून राजकारण आणायला लागले.
आता बरं, आता जी व्हायरल क्लिप केलेली आहे ती कुणी केली?
हो हो. अ, त्यांनीच केलेले आहे.
त्यांनी म्हणजे कुणी? त्याच पोरावाने केली?
हो हो, त्यांनीच केलेले आहे.
काय क्लिपमध्ये म्हणलेत, काय लिहून दिले का त्याच्यात, काय लिहिले का त्याच्यात
अ, अ, क्लिपमध्ये काय लिहिलं नाही, जसं आहे तसंच व्हायरल केलेले फक्त.
क्लिपमध्ये? काय म्हणजे व्हायरल करून तुमची बदनामी करायला, म्हणजे व्हायरल क्लिपमध्ये तुमची मारहाण झालेली का?
हो हो हो.
तुम्हाला का काय केलं नाही?
हो, म्हणजे अ, आमच्या दो दोघ मला पण झालेले आहे, माझ्याकडून पण झालेले आहे.
म्हणजे ती मारामारी करतानाची क्लिप आहे का?
हो, मारामारी करताना ते त्यांनी व्हायरल केलेले आहे.
आणि ती व्हायरल करून मग त्याच्यामुळं काय होते, तुमची बदनामी व्हायली का?
हो, आणि दुसरा जी मेन व्हिडिओ आहे त्यांनी तो डिलीट करून फक्त माझी जवळ तेवढंच दाखवलेलं आहे त्यांनी.
बर,
मला बाहेर अ, शेटरच्या बाहेर नेऊन अंधारात नेऊन मला मारलेलं ते कट केलेलं आहे त्यांनी.
म्हणजे मारलेलं कट केलंय, मग दाखवलंय काय नेमकं?
हो हो. फक्त मी आलेलं आणि ती जे स्टार्टिंगला भांडण तेवढंच दाखवले मला. आणि त्या हो.
म्हणजे तुमची बाजू प्रबळ दाखवली आणि त्यांची बाजू कमजोर दाखवली, असंच काय?
हो हो. हं?
तुमची बाजू प्रबळ दाखवली म्हणजे तुम्ही चालून येऊन आमच्यावर मारहाण केली असं दाखवलं का?
हो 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 तसं दाखवलं. हो हो.
आणि त्यांनी तुम्हाला मारहाण केलेली दाखवली नाही.
हां.
हां, आता काय मागणी शेवटला सांगा. काय
आता माझी मागणी आहे की त्यांच्यावर अ, कठोर कारवाई करून त्यांच्यात गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर.
घराला संरक्षण वगैरे, घरच्यांना संरक्षण वगैरे काय मागणी आहे का?
अ, हो हो द्या ना. कारण तो मला म्हणजे त्यांनी जाताना सांगून गेलेत, एक दहा ते पंधरा दिवसात तुला आणि आकाश तावडेला जीवे मारून टाकतो.
कोण म्हणला हा? काय नाव सांगताय?
रोहित निंबाळकर आणि मंगेश भुजबळ.
दोघं पण म्हणले.
हो, दोघं पण म्हणले.
तर हे प्रकार राजकीय वळणाचा नाही, स्पष्ट मित्रामित्राचे भांडणं आहेत. आपल्या घरची एखादी महिला जर आपल्या गल्लीत वावरत असेल आणि तिच्याकड वाईट नजरेने कोण पाहत असेल, अश्लील चाळे करत असेल, तर आपल्या घरातला कर्ता पुरुष म्हणून, जबाबदार म्हणून त्यानं आपल्या मित्राला सूचना देणं गैर नाही. आणि हे सूचना देत असताना जर राग मनात धरून प्राणघातक हल्ला केला जात असेल तर त्यांच्या घरच्या महिलेच्या बाबतीमध्ये परपुरुष जर असा वारंवार करीत असेल तर तो सूचना देणार नाही का, असा एक प्रश्न आहे. आणि तो जर प्रश्न कोणी केला तर त्याला जीव मारणे हे योग्य आहे का, असा बी प्रश्न आहे. पोलीस खात्याने याच्याकडं काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. हे राजकीय षडयंत्र दिसतं जाणीवपूर्वक, पण राजकीय याच्यात कसलाही प्रश्न उद्भवत नाही. भावी काळामध्ये नगरपालिका आहेत, आकाश तावडे नावाच्या पोराचं नाव घ्यायचा काहीही संबंध नव्हता, पण आकाश नावाचा जो तरुण आहे तो भावी काळामध्ये निवडणूक लढवणार आहे हे कळतंय आणि त्याची बदनामी करून आमची डाळ कशी शिजवायची आहे आणि या कार्यकर्त्यावर दबाव टाकून आकाशच्या बाजूला असणारे जे कार्यकर्ते असतील त्याच्यात एक दहशत निर्माण करण्याचं षडयंत्र दिसतंय. नेमकं काय आहे ते जनतेनं ओळखावं. हे खरं भांडण आपल्या महिलेची इज्जत वाचावी आणि कुणीही आपल्या महिलेकडे वाईट नजरेने पाहू नये अशी भावना आमच्या विजय खेम या विजय खेमा राठोड या तरुणाची आहे. आणि ती तरुणाची भावना त्याने त्या मित्राजवळ व्यक्त केली, त्याचा बदला म्हणून हे शिक्षा त्यांना मिळाली. आणि हे कार्य गैर आहे, संबंधितावर योग्य ते गुन्हे नोंद व्हावे आणि माझ्या कुटुंबाला संरक्षण मिळावं. माझ्या जीवितास या तरुणाकडून धोका आहे आणि धोका करणारा पृथ्वी काय पाटील,
हो, रोहित निंबाळकर, मंगेश भुजबळ, अ, पृथ्वीराज पाटील.
रोहित निंबाळकर, पुन्हा हे नावं घेतलेले तिन्ही कार्यकर्ते, या तिन्ही कार्यकर्त्याकडून माझ्या जीवाला धोका आहे. जर माझ्या जीवाचं काय कमी जास्त झालं तर ह्याच माणसांना जबाबदार धरावं असंही या तरुणाचं म्हणणं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंट या प्रकरणाकडे कशा पद्धतीनं पाहतं.
ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.